Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. गाव तालुक्यातील मंचर येथील तरुण भीमाशंकर देवदर्शनावरून परतताना भीमाशंकर मंचर मार्गावरील सुपेधर डिंभे कॉलनी येथील वळणावर मोटरकार आणि दुचाकीचा अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातामध्ये धडक इतकी जोरात होती की यात दुचाकीवरील एका तरुणाचा मृत्यू झालाय. मंचर तालुका आंबेगाव येथील अभिजित भरत मोरडे हे अपघातामध्ये मयत झालेल्या युवकाचे नाव आहे. तर जय संजय कांबळे आणि वडगाव काशिंबेग येथील तुषार संतोष भैये हे किरकोळ जखमी झालेत. हे तिघे मित्र असून बुधवारी रात्री दुचाकीवरून श्री क्षेत्र भीमाशंकर येथे देवदर्शनासाठी गेले होते. दर्शन करून आल्यावर गुरुवारी सकाळी सुपेधर येथील वळणावर निळ्या रंगाची रेनॉल्ट ट्रायबर क्रमांक एम एच चौदा जे यू शहाण्णव बेचाळीस या मोटरकार आणि काळ्या रंगाची रॉयल एनफिल्ड बुलेट क्रमांक एम एच बारा एल आर शून्य नऊ शून्य नऊ दुचाकी गाडीचा अपघात झाला. यामध्ये दोन्ही वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून अपघात झाल्यानंतर मोटरकार ड्रायव्हर पळून गेला असल्याचं पोलिसांनी सांगितलं. दुचाकीवरील अभिजित मोरडे या युवकाचा मृत्यू झाला असून त्याचे इतर साथीदारांना तात्काळ ग्रामीण रुग्णालयात हे भरती करण्यात आलं असून पुढील तपास घोडेगाव पोलीस स्टेशनचे रवी सुरकुले करीत आहेत. Sandhya Live साठी प्रतिनिधी सदानंद शेवाळे, मंचर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.